आज या ठिकाणी अकोले तालुक्याचं ज्ञान मंदिर आणि त्या ज्ञान मंदिर चालवण्याकरता असलेली जी ट्रस्टी आणि संस्था या तालुक्याचं भाग्य आणि तुमच्या आमच्या सर्वांची पिढी तयार होणारं ते ज्ञान मंदिर आहे. आणि त्या ज्ञान मंदिराचं ज्या वेळेला घटना दूर तयार झाली आणि त्या घटनेच्या माध्यमातून आतापर्यंत ज्ञान मंदिर चालते. परंतु काही कालखंडामध्ये सर्वच आपण तालुक्यातले जाणकार आहात आणि मी तर असं म्हणतो की आपण सर्व ज्ञानी आहात आणि वैचारिक दृष्टिकोन आपल्या तालुक्याचा आहे आणि म्हणून हे ज्ञान मंदिर चाललं पाहिजे, म्हणून ही ट्रस्टी त्यावरती आपण नेमून त्यांच्यावर विश्वास ठेवतो. म्हणून ज्या ज्या घटना आता आमच्या मित्रांनी ज्या ज्या सांगितल्यात कायदेशीर बाबी, त्या बाबी आपण सर्वसामान्य लोकांनी त्या पाहिल्या पाहिजे, लोकांपर्यंत त्या माहिती गेली पाहिजे आणि म्हणून ते ज्ञान मंदिर चालेल. म्हणून याकरता ज्या काही ठळक गोष्टी आता समोर आपल्यासमोर आलेल्या आहेत, जी लोकं त्या ट्रस्टीवर होती ती बरीचशी लोकं होती. आता ते खोलात जाण्यापेक्षा या तालुक्याचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु आपण नव्या पिढीनं जाणकारतेनं याकडे लक्ष देऊन आणि सर्वच पक्ष असतील, सर्वच संघटना असतील, सर्वांनी एक विचार करूनच या गोष्टीचा वाहपो करून आणि याचा निर्णय आपण घ्यावा असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून मी माझ्या पक्षाच्या वतीनं आपणा सर्वांच्या बरोबर आहे आणि हे ज्ञान मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. म्हणून सर्व त्यावर निवडताना जी माणसं त्यात समजतं, कारण माझ्यासारखा अंगठे बहादूर माणूस आहे, मला तिथं घ्यायचं, मला त्यातलं काहीच कळत नाही, कुठली तुकडी काय करते कुठली तुकडी काय करत नाही. परंतु तुमच्या माहितीकरता ज्या वेळेला खांडगे सर त्या ठिकाणी होते आणि माझा एक प्रश्न होता, एक विद्यार्थ्याला घेत नव्हते, त्या ठिकाणी मी गेल्यानंतर गेटवर गेल्यानंतर सरांना सांगितलं, सर आत येऊ का? सरांनी प्रेमाने सांगितलं, अरे बाबा ही तुमची संस्था आहे, आम्ही आहोत इथं, फक्त तुमची संस्था आहे, या नेते या. म्हणजे अशी आधारानं चालणारी माणसं, आधाराने बोलणारी माणसं, अशी माणसं त्यावेळेला चालली नाहीत आणि म्हणून बऱ्याचशा काही वाप होऊन त्या नुकसानी झालेल्या आहेत. आणि बरंचसं या ठिकाणी आता ते ब माझ्यासारख्या या ठिकाणी बोलणार नाही, ते पुढे येईलच. परंतु आपण सर्वांनी महेशराव, आपण सर्वांनी एक विचाराने येऊन ही ज्ञान मंदिर कसं चालेल याच्यावर आपण ट्रस्टी कशा निवडता येईल, कायदेशीर बाबी काय करता येईल, निर्णय तर एक होणार आहे. आपण आंदोलन जरी केलं तरी निर्णय आपल्या बाजूने होणार आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. परंतु घरचा बेद्या आणि लंका दहन अशा काही गोष्टी भविष्यात होऊ नये एवढीच माझ्यासारख्याची अपेक्षा आहे. म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.